फुटली नाही त्याला मिशी, युवकांचे श्रद्धास्थान. पुन्हा काढली मिशी, जनसामान्यांचा आवाज. शब्द तर कुठून आणत्यात काय कळत नाही हो, पुस्तकच कोणतं वाचित्यात काय कळत नाही. बुलंद तोप, शब्द कुठून आणत्यात काय नो. परिसराचे भाग्य विधाते, काढली मिशी, भावपूर्ण श्रद्धांजली. मेले ते. आता फक्त आपल्या बायकोला कितवा महिना याचं बोर्ड गावात नाही, आणि ते सुद्धा लागाय बसले. आमची प्रगती 9 महिने, 9 दिवस बाकी. खाली लगेच 5-50 अर्धाले मुंडके. आपल्या पराक्रमाचा मला सार्थ अभिमान आहे. तुमच्या पुढच्या पराक्रमाला आमच्या संपली माणसं महाराज, काही राहिलं नाही. फक्त झाकली 1.25 लाखाचे. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज. हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. आपल्या तोंडातलं वाक्य जे बाहेर पडलं ना ते फिट. फक्त थोडं कानाला वाईट, पण ओकेच. मी 10 वर्षापूर्वी बोलत होतो ते आज खरंय, आज बोलतो ते कायम खरंय. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडी होईल, आलाच. 11ला बाई कामाला येते, 5ला जाती, 200 रुपये रोज आहे, 2 तास खाती दुपारा. खाई खाती तिचं तिला माहिती, आणि तिथं एवढंच आणि खाती 2 तास. तिला म्हणलं हात उचलती, म्हणते तुझ्या कांद्याला लागला होता, लागेलच आणि लागायचं काय राहिलं. हो, मोबाईल आहे तिच्याकडं, ती नवऱ्याला फोन करते गवत न्यायला या. तो गडी सायकल येऊ नाही येत, त्यालाही गाडी, त्याला 300 नेला 200 किती झाले 500. आणि आपल्या गावात त्यांचं 20 लिटर दूध डेअरीला आहे, त्याचे 500, 1000 रुपये रोज आहे नवरा बायकोला. ताज्या दुधाचा चहा पिती 6:30ला, पाणी वापरीत नाही चहाला, नुसतं दूधच आहे. सगळ्या घरातले लाईटीचे बोर्ड पाहिले ना त्यांचे, एक लाईट बोर्ड नुसतं चार्जरसाठी, एवढे त्यांच्या घरात मोबाईल आहे. घरं आपल्यापेक्षा अप टू डेट आहेत. वा वा वा. जेवताना टीव्ही पाहती, झोपताना मालिका पाहती. माझे मन तुझे झाले. हां, दिवस उगेपर्यंत झोपती सकाळी. आपणच तिच्या घरी बिनतोंड उठल्याचं. आज काय करता येता का काय? आजच्या दिवस या बा राहिलं तेवढं द्या काढून. ती म्हणती सांगन 10 वाजता चायला जमीन ठेवा का नाही, असं झालं झाला मग. हो, मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडी येईन आला. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला याजाने पैसे देईन दिले. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन घेतली. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो पोऱ्या बापाच्या अगोदर जाईल गेला. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो बहीण भावाला कचेरीत खेचीन खेचलं. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो पोरगी बापाला लग्नाचा लोई लोट ठेवणार नाही, निम्मे बाप मोकळे गेले पोरीने. आणि मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो बायको करता बायको मिळणार नाही, ते याच्यातला कोणतं खोटं ठरलं सांगा.
आणि आता 5 गोष्टी सांगून ठेवतो, घडणार आहेत. नाही घडलं ना मला दिसेल तिथं आणा, हा पण घडणार. एक 2-3च वर्ष थांबा महाराज, घरांमध्ये माणसं राहणार नाहीत, माणसं नाही राहणार घरात. का? प्रत्येक माणसाला एकच मुलगा आहे महाराज आणि एकच मुलगी आहे. मुलगी नवऱ्याच्या घरी आहे, मुलगा बाहेर आहे, घरात माणसं कुठे आहे? 10:30 वाजता निम्म्या गावाला कुलूप आहे, तुम्ही जाऊन पहा गावात. गावात माणसं नाही राहिली, माणसंच कुठे गावात? भिकारी सुद्धा आता दुपारी येत नाहीत, गरज लावेले, माणसं कुठे घरात? जर कांदे सकाळी तर सीझन चालणार, लागवडी सीझन झाला महाराज, 10 वाजता गावात माणूस नाही, माणसं कुठे? वयस्कर म्हातारी आई आहे बिचारी, वट्यावर बसते. म्हातारा आजारी पडला, बादलीनं पाणी आणते. म्हातारी आजारी पडली तर म्हातारा काठी टिकीत दवाखान्यात जातो. म्हातारी रस्त्याला उभी राहते, लोकांना विचारते रविवार कधी आहे? का माझ्या रविवारी येऊन माझ्या मुलानं मला डोळे भरून पाहावा एवढी अपेक्षा आहे. त्याने मला पैसे देऊ नये, पैसे नाही देऊ, लुगडं नाही आणू, पण त्यानं मला डोळे भरून पावा. कोण आणणार आहे? इकून तिकून पत्र तर येतच नाही आता, पत्र हा विषय संपला. पूर्वी तरी म्हातारी पोस्ट म्हणला विचारायची, भाऊ काही आलंय का? आता ते दिवस नाही. आता फक्त म्हातारीनं रविवारी विचारायचा, वटेवर बसायचं. आज 50% कुटुंबांमधली ही परिस्थिती झाली महाराज. माणसं नुसते शिकून मोठे झाले तर सर्व्हिसला लागले, यांना रविवारी सुद्धा तासभर आई पुढे जाऊन बसायला वेळ नाही हो. यांना पेमेंट मोकार झालंय, सासरवाड्यात तगड्या मिळाल्यात, मिवणीच्या ॲडमिशनची याला काळजी, थोरली मिवणी बाळात पण आली त्याची याला चिंता, लहान मिवणी परीक्षेला गेली 12वीच्या, मग येते का नाही तिला सापडून आणा याला आठवडा गेला, मग ती का निकालच घेऊन येते का काय? यांना आईकडे पाहायला वेळ कुठे? यांना वेळ कुठे? यांच्या घरात पुरी अशा जन्माला आल्यात का त्यांना नवरा देखणा पाहिजे, गोरा पाहिजे, चांगला पाहिजे, त्याला भाऊ नसला पाहिजे, त्यानं पगार माझ्या ताब्यात दिला पाहिजे, आणि मी खरचले किती हे विचारलं नाही पाहिजे.